मुसळधार पावसातही संत रामपालजी महाराजांच्या सत्संगाला भाविकांची प्रचंड गर्दी. दीपक गोसावी. दिनांक ऑगस्ट 24, 2025 रोजी नंदुरबार जिल्ह्यातील Taloda शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या गुजरात राज्यातील आश्रावा येथे संत रामपालजी महाराजांच्या जिल्हा सत्संगाचे आयोजन करण्यात आले होते. मुसळधार पाऊस कोसळत असतानाही नंदुरबार जिल्ह्यातील शेकडो भाविकांनी या सत्संगाला प्रचंड गर्दी केली. या सत्संगाला नवापूर, नंदुरबार, Taloda, Akkalkuwa, Shahada आणि धडगाव या तालुक्यांमधून मोठ्या संख्येने भक्तगण उपस्थित होते. जोरदार पाऊस असूनही त्यांच्या उत्साहात कोणतीही घट दिसून आली नाही. पाऊस सुरू असतानाही मोठ्या उत्साहात सर्वजण गणपती ट्रस्टच्या बाजूला असलेल्या हॉलमध्ये एकत्र जमले. सर्व भक्तांनी शिस्तबद्ध पद्धतीने सत्संग ऐकून घेतला. सत्संगानंतर त्यांना सहा बिस्किट सर्वांना शिस्तबद्ध पद्धतीने देण्यात आले. या कार्यक्रमात अनेक भक्तांनी स्वेच्छेने विविध सेवा दिल्या. यात चप्पल बूट सेवा, आलेल्या भाविकांना रस्ता दाखवणे आणि पावसापासून बचावासाठी छत्री देणे अशा अनेक सेवांचा समावेश होता. यासोबतच सत्संगाशी संबंधित पुस्तकांचे वितरण आणि उपस्थित भक्तांची नोंदणी करण्याची सेवाही सुरू होती. या सत्संगात "चारों युग में मेरे संत पुकारे, कूक कहा हम हेल रे, हिरे माणिक मोती बरसे, यह जग चुकता ढेल रे" या दोह्याच्या माध्यमातून संत रामपालजी महाराज यांनी अज्ञानी आणि दिशाहीन भक्तांची अवस्था स्पष्ट केली आहे. हिरे माणिक मोती बरसे याचा अर्थ त्यांनी सांगितलं की सद्गुरू, खरे संत आपल्या प्रवचनातून आणि ज्ञानाने हिरे, माणिक आणि मोत्यांसारखे अनमोल ज्ञान देत आहेत. हे ज्ञान आत्मिक उन्नतीसाठी आणि मोक्षासाठी अत्यंत महत्वाचे आहे. पण यह जग चुकता ढेल रे याचा अर्थ असा आहे की या जगातले लोक, अज्ञानी भक्त, त्या अनमोल ज्ञानाकडे दुर्लक्ष करून मातीच्या ढेकळांसारख्या निरुपयोगी गोष्टी गोळा करत आहेत. याचाच अर्थ लोक खऱ्या आध्यात्मिक ज्ञानाकडे न वळता चुकीच्या धार्मिक कर्मकांडांमध्ये आणि निरर्थक पूजा अर्चांमध्ये अडकले आहेत. त्यांना खऱ्या ज्ञानाची किंमत समजत नाही. मैं रोवत हूँ सृष्टि को, सृष्टि रोवे मोहे, गरीब दास इस वियोग को समझ न सकता कोय. ते म्हणाले की या दोह्यात संत गरीबदासजी यांनी आत्मा आणि परमात्मा यांच्यातील विरहाचे दुःख व्यक्त केले आहे. मैं रोवत हूँ सृष्टी को याचा अर्थ आहे की संत या जगातील सर्व जीवांचे दुःख पाहून रडत आहेत. जीवात्मा आपल्या मूळ घरापासून, परमात्म्यापासून दूर झाल्यामुळे या संसारात दुःखात आहे, हे पाहून त्यांना वेदना होत आहेत. त्याचवेळी सृष्टी रोवे मोहे याचा अर्थ असा आहे की ही संपूर्ण सृष्टी किंवा जगातील लोक संतांच्या या दुःखात त्यांच्यासोबत रडत आहेत. यामागचे कारण असे आहे की त्यांनाही कळत नाहीये की ते कोणत्या दुःखात अडकले आहेत. या दुःखाचे मूळ कारण म्हणजे आत्मा आणि परमात्मा यांच्यातील विरह आहे. गरीबदास इस वियोग को समझ न सकता कोय या ओळीतून संत सांगतात की हा विरह आणि त्यातून निर्माण होणारी वेदना किती खोल आहे हे कोणीही समजू शकत नाही. हा विरह फक्त संतांनाच जाणवतो, कारण त्यांना सत्य आणि परमज्ञान प्राप्त झाले आहे. या दोन्ही दोह्यांतून संत रामपालजी महाराज यांनी खऱ्या ज्ञानाचे महत्त्व आणि आत्मिक जागृतीची गरज समजावून सांगितली आहे.